नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक सहाशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे बत्तीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक तीनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल आवक पाचशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पाच हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे दहा रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक चौदाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे एक रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल.
चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल.
धुळे सोयाबीन हायब्रिड आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल.
औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे चौदा रुपये क्विंटल.
सोलापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल.
मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल.
अमरावती सोयाबीन लोकल आवक सात हजार पाचशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पाच रुपये क्विंटल.
नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.
अमळनेर सोयाबीन लोकल आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल.
बोरी अरब सोयाबीनचा वाण पिवळा आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे दहा रुपये क्विंटल.
हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे सत्तावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल.
उमरखेड टँकी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, चार हजार दोनशे रुपये, चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल.
कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण दर क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल.
राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.
मेहकर सोयाबीन लोकल आवक सतराशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल.
पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल.
लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक चारशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे शहात्तर रुपये क्विंटल.
सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल.
नागपूर सोयाबीनचा पांढरा वाण आवक सातशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल.
तरी होते सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव. आतापर्यंत झालेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.
लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेरा हजार दोनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. कळमनुरी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चौसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे तीन रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल.